इसवी सन 1728 रोजी महम्मद खान बंगशने मोठे सैन्य व तोफखाना सहित बुंदेलखंडवर आक्रमण केले व बराचसा भाग जिंकून आपल्या ताब्यात घेतला. व त्याच वेळेस श्रीमंत बाजीराव पेशवे हे उत्तर हिंदुस्तानच्या मोहिमेवर होते. बुंदेलखंडचा राजा छत्रसाल यांनी बाजीराव पेशवे यांच्याकडे मदत मागितली. मदतीचा स्वीकार करून श्रीमंत बाजीराव पेशवे यांनी महम्मद खान बंगशचा पराभव केला. बुंदेलाचा राजा छत्रसाल हा खुश होऊन त्यांनी आपल्या राज्याचा बराचसा भाग व आपली कन्या मस्तानी हिचा खांडा पद्धतीने विवाह श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्याशी लावून दिला. मस्तानी ही छत्रसाल राजाची इराणी वंशाची उपपत्नी हिची मुलगी होती. मस्तानी साहेबांसाठी शनिवार वाड्यात एक महल बाजीराव पेशवे यांनी बांधून दिला. परंतु पेशवे कुटुंब व तत्कालीन कर्मठ लोकांमुळे बाजीराव पेशवे यांनी कोथरूड येथे मस्तानी साहेबांसाठी महल बांधून दिला व इंदोरी, केंदूर, पाबळ, लोणी ही गावे मस्तानीच्या खर्चासाठी दिले. पुढे बाजीराव पेशवे मध्य प्रदेशच्या मोहिमेवर असताना इसवी सन 1740 रोजी रावरखेडी, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. ही बातमी मस्तानी साहेबांना समजताच 28 एप्रिल 1740 रोजी मस्तानी यांचा देखील मृत्यू झाला.
आपण ज्या वाड्यामध्ये आता उभा आहोत तो वाडा आहे मस्तानी साहेबांचा. बाजीराव मस्तानी हे तर आपल्याला माहितीच असेल. बाजीराव यांची उपपत्नी म्हणून मस्तानी यांना दर्जा भेटला होता आणि त्याच मस्तानी साहेबांची कबर माझ्या पाठीमागं बघू शकता. ते मस्तानी साहेबांची कबर मागच्या साईडला हे नमाज पडण्यासाठी त्यांची व्यवस्था केली होती. तेथे नमाज पडायचे आणि त्यांची राहण्याची ही व्यवस्था ह्याच वाड्यामध्ये होते. जेव्हा शनिवार वाड्यातून त्यांना ह्या ठिकाणी आणलं, त्यांचा शेवटचा अंत देखील ह्याच वाड्यात झाला. तीच ही कबर. जेव्हा बाजीराव पेशवे हे उत्तरेस मोहिमेस होते त्या टायमाला त्यांना नजरकैद म्हणून ह्या वाड्यामध्ये ठेवलं आणि त्यांचा शेवट देखील ह्याच वाड्यात झाला. तो हा मस्तानी साहेबांचा मस्तानी वाडा. धन्यवाद.
मस्तानी साहेबांची कबरही पेशवेकालीन असून चिरेबंद दगडामध्ये आहे व स्मृतिस्थळाच्या वरती जाई आणि जुईच्या फुलांचा सुगंध कायम दरवळत राहावा यासाठी झाडांचे रोप लावलेले आहेत व त्याच्याच शेजारी दिवा कायम राहावा यासाठी दीप लावायचा मनोरा देखील केला आहे. येथील दिवाबत्ती व स्वच्छता पाबळ या गावातील इनामदार कुटुंब करत आहेत.
आणि पाठीमागं जो वाडा दिसतोय तो नमाज पठणासाठी बांधलेला त्या काळाचा हा वाडा आहे. येथे नमाज पठण केलं जातं. मस्तानीच्या कबरपासून आपण पुढं गेल्यावर आपल्याला जे समोर दिसतो, समोर जो दिसतोय आपल्याला हा लाकडी सागवानीमध्ये वाडा आहे. त्याचे खांब आहे तसेच आपल्याला पाहावयास मिळतात. पाहू शकता, सागवानी लाकडामध्ये हे स्ट्रक्चर त्या टायमाचं उभं आहे, ते आजही सुव्यवस्थित आहे. एवढंच की आता या ठिकाणी नमाज पठण हे केलं जातं. असं म्हटलं जातं, वाड्यामध्ये मस्तानी राहत असताना तिच्या नमाजाची व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था या ठिकाणी या वाड्यात केली होती आणि नमाज पडण्याची ही ती जागा. हे नमाज पठण केलं जातं इथं. आणि माझ्या पाठीमागं पाहू शकता, वाड्याला चारी बाजूनी तटबंदी आहे. पुढून दोन दरवाजे आहेत आणि नमाज पठणाच्या अगदी उजव्या हाताला एक दरवाजा आहे आणि तसंच डाव्या हाताला एक दरवाजा आहे. आणि नमाज पठण पाठीमागच्या साईडला केलं जातं.